हं? नमस्कार. आज मी माझा विमानात पहिल्यांदा बसल्याचा अनुभव सांगते. पहिल्यांदा मागच्या वर्षी मार्चमध्ये आम्ही बहरीनला गेलो. बहरीनला तर आम्ही दोघंही बरोबर होतो, माझे मिस्टर आणि मी. तर मुलांनी बोलवलं आम्हाला, मग आम्ही व्हिजा वगैरे प्रोसिजर सगळे करून आणि आम्ही गेलो आणि पहिल्यांदा विमानात बसलो. मुंबई एअरपोर्ट तिथून बसलो. काय खूप म्हणजे अभिमान वाटला की मनुष्य या जातीचा, आपण म्हणतो माणूस माणूस, पण किती हुशार आहे माणूस, किती किती उच्च याला पोहोचलेला आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी हे विज्ञान युग म्हटलं म्हणजे कशा पद्धतीने ते विमान घडवलं किंवा काय. तर विमान जेव्हा सुरू झालं, जेव्हा त्यांनी विमानाने टेकऑफ केलं आणि वरती वरती घुम घुम करत ती असं वाटलं विमान अजून होत होतच म्हणजे सुरू होतच नाही आहे. परंतु जेव्हा ते उंच उड्डाण ते कितीतरी हजारो किलोमीटर वरती जाऊन तेव्हा ते सुरू होतं आणि आपल्याला कळतसुद्धा नाही, कळतसुद्धा नाही आपल्याला की विमान सुरू झालं आहे. आपण फक्त संथ बसलेलो असतो, विमान आपलं चाललेलं असतं. परंतु खूप अभिमान वाटला मला पहिल्यांदा, म्हणजे माझा मुलगा मुलगी परदेशात गेले आणि आपण त्यानिमित्ताने जातो आहे. आणि दुसरं म्हणजे की हे विमान बनवणाऱ्या जे राईट बंधू जे आहे त्या त्यांनी जे बनवलं आहे, नंतर मी बघितलं की विमान हे कशा पद्धतीने कुठून सुरुवात झाली हे पण मी मला शोध सुरू केला की खूप अभिमान वाटला, मला सांगायला शब्द कमी पडतात. मग त्याप्रमाणे आम्ही आलो. तो थोडा चार तासाचाच प्रवास होता, परंतु पहिल्यांदा बसल्याचा अनुभव होता. आणि काय त्या आतमधल्या हवाई सुंदरी खूप छान, त्यांनी छान आम्ही आपल्याला जरी इंग्लिश भाषा अवगत नसली तरीसुद्धा ते त्यांना आपण बोलल्याचं किंवा काय आपल्याला काय पाहिजे हवं नको त्यांना हातवाऱ्याने किंवा खुणेने सांगितलं तरी त्यांना कळून जायचं आणि प्रेमाने अगदी आपल्याशी बोलायच्या. आपल्याला कसं पहिल्यांदा वाटतं की आपल्याला इंग्लिश भाषा येत नाही, आपण काही अडायला नको कुठे मध्ये, परंतु खूप छान वाटलं. अजिबात अवघड प्रवास झाला नाही, प्रवास आमचा सुखाचा झाला. नंतर मुलगा सून आमचे घ्यायला आले आणि काय तो आनंद, मुलाला पण सुनेला पण लगेच आम्हाला घ्यायला त्या विमानतळावर आले आणि खूप छान. मी मात्र डोळ्याचं पातं पातंसुद्धा लवायला नको आहे अशा पद्धतीने मी ते सगळं विमानातून विमानाच्या त्या खिडकीतून बघितलं. खूप सुंदर वाटलं, खूप छान अगदी वाटलं. रात्रीची तर वेळ होती, परंतु जेव्हा पहाट पहाट झाली, जेव्हा लाईट चमकायला लागले, खूप छान वाटलं. हा माझा पहिला अनुभव होता. आणि आता जे आम्ही आलो आहे जुलैमध्ये, जुलैमध्ये जे आलो आम्ही शेवटी, तेव्हासुद्धा आता यू केकडे आम्ही प्रयाण केलं. यू के केलं यू केकडे प्रयाण केलं, परंतु तेव्हासुद्धा आता चला आता आपल्याला ह्या वेगळ्या देशात जायचं आहे. तिथेसुद्धा असा छान अनुभव आला की म्हणजे रात्रीच्या वेळेला जे विमान म्हणजे पहाटे दोनला निघालं ते इंडिगो, पहिल्यांदा ही इंडिगो सुरू झालेलं आहे डायरेक्ट मुंबई ते लंडन मँचेस्टरपर्यंत सुरू झालेलं आहे. म्हणजे कुठे थांबलो नाही, काही नाही. नऊ तासाचा प्रवास, नऊ किंवा साडेनऊ तास लागले असतील. काय ते विमान, काय तो वैमानिक, खूप म्हणजे अगदी वाखाणण्याजोगं आहे. आणि आपल्याला वाटतं की आपल्याला खालचे खाली घरं बिरं दिसतील किंवा काय सांगतात, परंतु आपण काय म्हणतो ना, जेव्हा स्वतः गेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तेव्हा स्वतः अनुभवल्याशिवाय आपल्याला कुठल्याच काही गोष्टी कळत नाही. तर मी आपली डोळ्याचं पातंसुद्धा लावू देत नव्हती, परंतु असं वाटायचं ते बर्फ आहे का, ते कापूस आहे का, काही समजेच ना. परंतु ते ढगातून विमान जातं, ढगातून विमान जातं, किती त्या ढगातून किती अवघडपणे, हवा कशी पाहिजे, कसं ते वैमानिकाला कसं ते कव्हर करावं लागतं, कसे त्यांना त्या सूचना मिळतात, तेव्हा त्या सूचनेनुसार ते विमान जातं. बरं, विमान जातं म्हणजे ते एकच नाही जात, हजारो विमानं उड्डाण करतात, हजारो विमानं त्या वेगवेगळ्या रस्त्याने वेगवेगळ्या याच्याने जातात. ते ते कशा पद्धतीने रात्रीची वेळ असते, पाऊस असतो. आम्ही निघालो मुंबईहून तर भरपूर पाऊस होता, अतिशय पाऊस होता. असं वाटायचं या वैमानिकाचं म्हणजे हा कशा पद्धतीने चालवेल, काळजी वाटायची. परंतु अगदी आपण छान असतो, शांततेत असतो, खाणं पिणं जिथल्या तिथे आपल्याला नाश्ता मिळतो, जेवायला मिळतं. जेवण ठीक आहे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मिळतं, चहा मिळतो, कॉफी मिळते, पाणी मिळतं, सगळं मिळतं आपल्याला. आपण म्हणजे जेवढं सांगितलं तेवढं ज्या आपल्या त्या तिकिटामध्ये असतं तशा पद्धतीने आपल्याला सगळं त्यांच्याकडून सर्व्हिस मिळते, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. परंतु एवढंच आहे, मग ते नऊ तासाचा प्रवास झाल्यानंतर ते विमान येतं, मुलं आपले घ्यायला येतात विमानतळावर, त्यांना तो आनंद खूप वेगळा असतो, अतिशय वेगळा असतो ते भेटणं. आणि तो आत्ता नुकतीच ती अहमदाबादची जी घटना घडली त्यावेळेला त्याच्यामुळे असं वाटतं की मुलगी म्हणायची आई हनुमान चालीसा म्हण. सगळ्यांचं सगळं व्यवस्थित असतं, परंतु कुठलीही वेळ केव्हाही सांगता येत नाही. म्हणून आपण आपल्या देवाचं नामस्मरण किंवा देवाचं गाय श्लोक वगैरे म्हणत अगदी छान प्रवास होतो, सुखाचा होतो. मेन म्हणजे विनंती या देवाला हीच करावी की वैमानिकाला व्यवस्थित विमान चालू द्यावं. आपण तर अगदी मजेशीर झोपलेलो असतो, आपल्याला काहीच काळजी नसते, परंतु वैमानिक हा देव असतो. असंच एक उदाहरण की माझ्या आई माव दोघी मावशा वगैरे ज्या मधुरा वृंदावन मथुरा वगैरे तिकडे गेल्या, त्यावेळेला माझी आई म्हणजे माझ्या मावस भाऊ माझ्या भावांनी जेव्हा नेलं त्यांना, तर अडीचशे लोकांचं जे विमान ते आलं आणि विमानतळावर ते उतरलं एअरपोर्टला. आणि मग नंतर मग त्यांनी सांगितलं की माझ्या आईने सांगितलं भावाला की कुठे तो वैमानिक? मग माझ्या भावानी वैमानिकाची आणि आईची भेट घालून दिली. भेट घालून दिली, म्हण म्हटले की वैमानिकाला सांगितलं, त्याला भेटली आई माझी. आई माझी बोलायला अगदी अशी हे होती. आणि मग सांगितलं की मला वैमानिकाला भेटायचं. तर वैमानिकाला आणि न त्याला सांगितलं की तुझी दृष् तू ब्रह्मदेवापेक्षा सुद्धा श्रेष्ठ आहे. त्याच्यामुळे खूप अगदी की कौतुक करावं इतकं त्यांनी अगदी छान हे केलं. खूप सुंदर असे अनुभव खूप छान आले. आणि आम्ही इंग्लंडला आलो, आमचे जावई आले, मुलगी आली, आम्ही एअरपोर्टला उतरलो आणि खूप छान पद्धतीचा आम्हाला आनंद लुट लुटला आम्ही. आणि आता आम्ही यू केमध्येच आहोत. हे माझे गोड नातू आहे, हे नातू त्यांना भेटलो आम्ही, तो आनंद खूप वेगळा होता. हा आनंद सगळ्यांनी लुटावा. छान. नमस्कार.